वृद्ध आणि निराधारांसोबत रक्षाबंधन, माणुसकीची भिंत सामाजिक संस्थेचा पुढाकार. माणुसकीची भिंत ही सामाजिक संस्था मागील 8 वर्षांपासून वृद्ध गरजवंत आणि निराधारांना कपडे वाटप आणि रुग्णालयातील गरजवंतांना 2 वेळचे मोफत अन्नदान करत असून संस्थेकडून वृद्ध आणि निराधारांसोबत रक्षाबंधन साजरे करण्यात आले. माणुसकीच्या भिंतच्या महिला सदस्य मागील 8 वर्षापासून वृद्ध निराधार आणि गरजवंतांना आपला भाऊ मानून त्यांच्यासोबत रक्षाबंधनाचा सण न चुकता साजरा करतात. यावर्षीही रक्षाबंधनाच्या सणानिमित्त बाबासाहेब नाईक वृद्धाश्रम वाशिम रोड येथे महिला सदस्यांनी वृद्धाश्रमात जाऊन वृद्धाश्रमाची स्वच्छता करून रक्षाबंधन सण साजरा केला. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.